हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर फायनली आम्ही आता आलो आहे बाळाला घेऊन. तर बाळाला घेऊन यायच्या आधी त्याच्या पप्पांनी अशी रूम, आमचं घर पूर्ण सजवलेलं. तर थोडेसेच असे बलूननीच फक्त डेकोरेशन केलेलं. तर मला तर एवढं आवडलं नाही, पण ठीक आहे आता सध्या, कारण आम्ही गडबडीत आलो पूर्ण आणि वेळही नव्हता जास्त. तर बेडरूम अशी फक्त छान सजवलेली, जास्त बलूनच यूज केलेले, फुलांचा काही यूजच नाही केला त्यांनी, कारण म्हणजे आम्हाला घ्यायला यायच्या आधी पूर्ण डेकोरेशन करून आलेले, तर त्यामुळं बलूनच लावून आलेले, फुलं वगैरे खराब होतील म्हणून. तर पूर्ण इथं डॉल वगैरे सगळ्या अशा बेडवरती ठेवलेल्या, पाळणा वगैरे सगळं बांधून ठेवलेलं. आणि आम्ही येताना खूप धावपळ झाली. माझी तब्येत बरे म्हणजे बराच दिवस 10 ते 12 दिवस झाले अशी ठीकच नव्हती. अजूनही आवाजात थोडा तुम्हाला फरक जाणवेल, तर नीट आवाजही म्हणजे घसा वगैरे बसलेला, त्यामुळं मग काही व्हिडिओ वगैरे मी बनवला नव्हता. तर अशी डेकोरेशन छान केलेली आहे. आणि आम्ही आल्यानंतर लगेच दुसरीकडं बाहेर म्हणजे बाहेरगावी गेलेलो, त्यामुळं व्लॉग वगैरे पण मी जास्त काही शूट नाही केले गडबडीत प्रवासात वगैरे. तर असं छोटंसं आम्ही म्हणजे फक्त ओवाळलं आणि आमचं स्वागत असं झालं पिलूचं. आणि आता आम्ही आमच्या घरात आलो फायनली. तर आल्यानंतर मग गावाकडून काय काय आणलं तर ते दाखवते मी आता तुम्हाला. तर गावाकडून आल्यानंतर पूर्ण घर असं अस्ताव्यस्त होतं, कशामध्ये डबे वगैरे चेक करायचे होते, कशात काय असं सगळं म्हणजे सगळं पडलेलं विचित्र विचित्र सगळे असे भांडे वगैरे मी पहिले घासून घेतले. नंतर थोडं कशात काय आहे ते बघितलं, तर थोडंसं पीठ वगैरे खराब होतं, तर ते मगाशी मी दाखवलं. तर गावाकडून येताना मी सगळं पीठ वगैरे ऑलरेडी घेऊन आलेले. तर ह्याच्यामध्ये आहे बाजरीचं सॉरी ज्वारीचं पीठ म्हणजे भाकरीसाठी, आणि हे आहे गव्हाचं पीठ. ह्याच्यामध्ये थोडंसं धपाट्याचं पीठ बनवून आणले. तर सगळे लागणारे डाळीचं पीठ वगैरे सगळं मी येताना गावाकडून घरूनच दिलेलं मला आईनं. आणि ह्याच्यामध्ये थोडेसे खाली शेंगा पण आहेत आणि थोडे बदाम पण आहेत. <coughs> तर हे सगळं नीट लावून घ्यायला वगैरे 2 दिवस गेले पूर्ण मला. तर हे थोडे बदाम पण आणि ह्या थोडेसे शेंगा पण घेऊन आलेले मी येताना. तर येताना जेवढं लागणारं इमर्जन्सी आहे तर तेवढं सगळं मी येतानाच घेऊन आले. तर ह्याच्यात तांदूळ पण भरपूर 5-6 महिने जातील एवढे दिलेले आहेत आईने. आणि याच्यामध्ये थोडेसे वेगवेगळे दोन प्रकारचे तांदूळ आहेत. थोडेसे राशनचे जे म्हणतो आपण इडलीसाठी वगैरे डोशासाठी वापरतो तर ते वेगळे तांदूळ आहेत, आणि जे खायला इंद्रायणी आहेत तर ते वेगळे आहेत. तर हे तांदूळ दिलेले होते, तर हे आहेत इंद्रायणी, आणि जे दुसरे आहेत ते इडलीसाठी वगैरे बनवतो तर ते होते.
तर ह्याच्यामध्ये ह्याचं पण पीठ, चण्याच्या डाळीचं पीठ पण, बेसनचं पीठ पण ऑलरेडी दळूनच, म्हणजे दळण करून तिकडूनच घेऊन आलेलं घरातून मी. आणि ह्याच्यामध्ये दुसरे तांदूळ, तर खायला थोडासा ऊस पण दिलेला आहे इथं. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी आळूची पानं होती जी की फ्रीजमध्ये ठेवलेले लगेच मी. आणि ह्याच्यामध्ये आहेत लिंबू आणि थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता ऑलरेडी झाड आहे, पण मग थोडासाच आणलेला मी येताना की असेल म्हणून. आणि येतानाच एक म्हैस आलेली, तर त्याचे चिकाचे लाडू पण बनवले. तर माझ्या बहिणीने आणि आईने मिळून हे रात्री 11 ते 12 वाजता बनवले. तर हे मग चिकाचे लाडू पण बनवून दिले लागले सोबत माझ्याबरोबर. तर हे मला आवडतात आणि हे ॲक्च्युली खायचे नसतात बाळानंतर, पण जो वार पडायच्या आधी असं म्हणतात काही तर चीक असतो, तर त्याचं खाल्लं तर चालतं, तर त्यामुळे ते लाडू चालतात आता खाल्ले तर. आणि या बरणीतून अंडी आणलेली, तर ऑलरेडी 2 दिवस झालेत, तर त्यामुळे ह्याच्यामध्ये निम्मे बरेचसेच यूज केलेत, कारण 2 दिवस भाजीला काही नव्हतं, मग ऑमलेट वगैरेच बनवलेलं. तर आता ह्याच्यात राहिलेली अंडी पण साफ करायची होती मला आणि तुम्हाला पण दाखवते मी. तर ह्याच्यातून राहिलेले टोटल 8 निघाले. आणि आता हे जे पीठ आहे जे आणलेले, तर ते सगळं दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मी पूर्ण असं सगळं एकदम चाळवून भरून ठेवले. ह्याचे 2 ते 3 डबे भरले. तर एवढं सामान घेऊन आले मी आणि एक शेगडी पण आणली, तर ती मी जोडल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब.